नमस्कार, मी अनिता आपल्या सर्व दर्शकांचं Rajyog Ek Sanjeevani या कार्यक्रमामध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करते. दर्शकों, खूप सुंदर एक शेर आहे, मला आठवतोय की अगर हम चाहे तो तारे गगन के तोड़ सकते हैं और अगर हम चाहे तो तूफानों का रुख भी बदल सकते हैं. खरोखरच आजची युवा पिढीमध्ये इतकी शक्ती आहे की येणाऱ्या प्रत्येक समस्यांचा ते सामना करू शकतात आणि उंच स्थितीमध्ये अग्रेसर होऊ शकतात. परंतु ही पॉझिटिव्ह शक्ती जर निगेटिव्ह मार्गामध्ये गेली तर अनेक युवा पिढी ही व्यसनाच्या देखील अधीन होताना दिसत आहे. यातून कशी मुक्ती मिळवावी यासाठी आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी अतिशय अनुभवी असं व्यक्तिमत्व आजही आपल्या स्टुडिओमध्ये आहे. सर्वात प्रथम आपण त्यांचं स्वागत करूया. डॉक्टर सचिनजी, नमस्कार, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
युवामध्ये खूप शक्ती आहे, ती आज सकारात्मकतेकडे चालली आहे. तर आज आपण पाहतोय की अनेक खेळाडू तयार होतात, अनेक फील्डमध्ये अनेक सक्सेसफुल पर्सनॅलिटी पण तयार होतात आणि तीच शक्ती जर निगेटिव्हकडे गेली, जसं तुम्ही उदाहरण दिलं होतं की मेरिटमध्ये आलेली विद्यार्थिनी आणि जर तिने निगेटिव्ह ॲडिक्शनच्या आहारी गेली मोबाईलच्या आणि ती आज डिप्रेशनच्या गोळ्या घेते आहे, नक्कीच ती त्यातनं बाहेर पडेल. पण ही पॉझिटिव्ह एनर्जी जर निगेटिव्हकडे गेली तर किती नुकसान होतं, याबद्दल आपण काय म्हणाल?
पूर्ण योगशास्त्र जे आहे ना, जेव्हा आम्ही म्हणतो की तुम्ही मेडिटेशन करा, ते म्हणतात हे सगळं म्हाताऱ्या लोकांनी करायचं असतं, आता आमचं वय नाही आहे. ठीक आहे ना. एका डॉक्टरला मी सांगितलं, आमच्या हॉस्पिटलमध्ये ते सर्जन होते, यंग होते, मी म्हटलं तुम्ही मेडिटेशनचा अभ्यास करा. ते बोलले नाही, till 60 work is worship and after 60 worship will be my work.
right.
म्हणजे हा बिलीफ एक आहे, मान्यता आहे लोकांची की म्हाताऱ्या लोकांनी केलं पाहिजे. इनफॅक्ट
तरी देखील आज समाजामध्ये मेडिटेशन विषयी थोडी जागरूकता आहे.
जागृती यायला लागलेली आहे, कारण इंटरनॅशनल योग दिवस चालू झालेला आहे, स्टडी झालेली आहे. तरी पण काही लोकांना एवढं त्याच्याकडे जात नाही, त्यांना वाटतं की आपण नंतर करू शकतो. आणि इथे मला हे सांगायचं आहे की सध्या अवेअरनेस एवढा आहे की आपलं हेल्थ चांगलं राहतं, पण जो तुम्ही विषय मांडला त्याला आम्ही सायकियाट्रीमध्ये पण ॲक्सेप्ट करतो. Sublimation हा एक शब्द आहे इंग्रजी, त्याचा अर्थ आहे ऊर्जेचं ऊर्ध्वीकरण. म्हणजे नॉर्मली आपली जी ऊर्जा आहे खाली अधोगतीकडे जात असते, त्याला वरती खेचणं, किंवा ज्याला भगवद्गीतेत म्हटलेलं आहे ना की सत्वगुण आणि तमोगुण असं म्हटलेलं आहे. तुम्ही जे शब्द वापरले, आपण बघतोय की युवाला सध्या देश, राज्य सगळे घाबरतात, कारण ती विधायक शक्ती पण आहे, विध्वंसक पण आहे.
हं, हं. बरोबर. हं.
विधायक आणि विध्वंसकमध्ये फक्त एनर्जीचा डायरेक्शन आहे, ते कुठल्या बाजूला चालली आहे.
हं, हं.
आणि इथे आपल्याला सांगावं असं वाटतं की मेडिटेशन तुमच्या ऊर्जेला सकारात्मकतेकडे घेऊन जातं आणि इन्स्पाईट ऑफ प्रॉब्लेम्स.
ओके.
म्हणजे लोक असं म्हणतात की आमच्या आयुष्यात काही प्रॉब्लेम नाही आले, किंवा जे लोक गेले ना त्यांना मी विचारलं का तुम्ही असं केलं, तर ते म्हणले आमच्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम आले, मग काय करायचं, दुसरा काही पर्यायच उरला नाही आम्हाला, त्यामुळे आम्हाला हे करावं.
हं, हं. हं, हं. जनरली लोक प्रॉब्लेम्स आले म्हणूनच सांगतात आम्ही व्यसनाच्या अधीन झालो.
हां, येस.
हं.
तर हे सांगायचं आहे की असे पण लोक आहेत ज्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम होते पण ते व्यसनाकडे गेले नाही. मी एक उदाहरण देतो.
हं, हं.
मुंबईला जसं बघितलंय ना, हाय राईज बिल्डिंग आहेत मोठ्या 25 माळ्याच्या आणि बाजूला झोपडपट्टी, अशी एक सिच्युएशन असते.
हं, हं. हं. बरोबर.
तर एका घरात 3 मुलं होती, त्याचे वडील दारू पिणारे, म्हणजे रोज दारू पिऊन आईला मारणार, घरात भांडणं.
हं, हं. हं, हं.
तर मोठा मुलगा आहे तो वडिलांसारखा दारू पिणारा झाला. मधला आहे त्याच्यामध्ये ना इतकी हीन भाव निर्माण झाला की माझं काय आयुष्य आहे, गरिबीमध्ये जन्माला आलो, वडील असे आणि काही करू शकत नाही आपण.
हं, हं.
तर तो हा आणि छोटा मुलगा होता तो सगळ्यात मोठा डॉक्टर झाला, म्हणजे तो विदेशात गेला आणि तिथे त्याचा सत्कार झाला.
भाऊही असंच आहे. हं. हं.
त्या तिघांना विचारलं, म्हणजे खास मोठ्याला विचारलं की तू दारू का पितोस, तर म्हणा काय करू, वडील असे आहेत म्हणून मला दारू प्यावलं.
हं, हं. हं, हं.
आणि छोट्याला जे अवॉर्ड मिळाला अमेरिकेत त्याला विचारलं की तू कसा काय एवढा मोठा डॉक्टर झाला, म्हणलं कारण माझे वडील दारू पित होते.
हं.
बघा, दोघांकडे परिस्थिती सेम आहे, पण एकाने त्याला पॉझिटिव्हली घेतलं की मला इथे राहायचं नाहीये, मला अशा परिस्थितीत मला ह्याच्यातून बाहेर पडायचं आहे.
सेम आहे. खूप सुंदर उदाहरण आपण हे दिलेलं आहे. प्रत्येक युवकांनी हे फॉलो करायला पाहिजे.
हां, मग परिस्थिती असते, पण या परिस्थितीमध्ये तुमचा विचार कसा चाललाय, तुम्ही किती सकारात्मक आहे, त्याला आव्हान म्हणून घेता. आम्ही स्ट्रेस मॅनेजमेंटमध्ये हेच सांगतो की तुम्ही प्रॉब्लेम प्रॉब्लेम किंवा टेन्शन टेन्शन हा शब्द पण वापरू नका, कारण काय होतं त्या शब्दाबरोबर नकारात्मक टोन असतो, एक नकारात्मक भाव असतो.
हं, हं. हं, हं. बरोबर. हं.
तुम्ही असं म्हणा की परिस्थिती आहे कठीण आहे पण नियंत्रणाखाली आहे.
हं.
जसं ते पोलीस म्हणतात ना, तणावपूर्ण परिस्थिती परंतु नियंत्रणाखाली.
ओके. नियंत्रणाखाली.
तर हा शब्द खूप चांगला आहे की तुमच्या भावना तुमच्या नियंत्रणाखाली आहेत, तुमचे विचार तुमच्या नियंत्रणाखाली, बाह्य परिस्थिती कशी असू दे, त्याला आम्ही इंग्रजीत म्हणतो लोकस ऑफ कंट्रोल.
हं. हं, हं. हं, हं, हं.
तर जे लोक आयुष्यात पुढे येतात ना ते कारणं देत बसत नाही.
हं, हं, हं.
आम्ही एक डिफेन्स मेकॅनिझम मुलांमध्ये बघितले आहे की त्या मुलांना विचारलं का बाबा तुला कमी मार्क्स का मिळाले, काय करू आम्हाला शाळेत शिकवतच नाही. किंवा दुसरं कारण पेपरच कठीण होता, मला एकट्याला नाही सगळ्यांना कठीण गेला.
हं, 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 हं. सगळ्यांनाच. हां. हे एक जनरली सगळ्यांचा आन्सर असतं.
हां, तर ही डिफेन्स मेकॅनिझम आहे. तर एका मुलाला विचारलं वडिलांनी तुझा रिझल्ट काय यायला लागला, तो बोला बाबा माझ्या वर्गामध्ये ना एक डॉक्टरचा मुलगा होता, तो फेल झाला.
हं. हं. हं, हं. <chuckles> तुझं विचारतोय.
ते म्हणाले, त्याचं नाही, मी तुझं विचारताय.
राइट.
तो म्हणाला, एक इंजिनियरचा मुलगा होता, तो पण फेल झाला.
<chuckles>
तर परत त्याचे वडील, अरे मी त्यांचं नाही विचारत, तुझ्या रिझल्टचं काय झालं? तो म्हणाला, बाबा डॉक्टरचा मुलगा फेल झाला, इंजिनियरचा मुलगा फेल झाला, तुमचा मुलगा काय आकाशातून पडला आहे?
<laughs> बरोबर आहे.
तर हे स्वतःला ना सिद्ध करण्यासारखं आहे. म्हणजे लोक फेल जाण्याची कारणं सांगतात, म्हणजे काहीतरी कारण काढून स्वतःमधली जी कमजोरी आहे तिला लपवण्याचा प्रयत्न करतात.
हं, हं. प्रयत्न करतो.
तर मला हेच सांगायचं आहे की परिस्थिती कशीही असली, किती नकारात्मक असली, आपण जर सकारात्मक राहिलो, पॉझिटिव्ह राहिलो, तर आपण त्या परिस्थितीतून बाहेर येऊ शकतो.
हं.
म्हणून मी हे व्यसनाचं उदाहरण दिलं की दोघांचे वडील एकच दारू पिणारे, पण एकाने त्याला निगेटिव्हली घेतलं, एकाने त्यालाच आव्हान म्हणून घेतलं.
हं, हं. हं, हं.
तर तुमच्या आयुष्यात ज्या काही परिस्थिती येतात,
आणि आव्हानं म्हटलं की अनेक प्रॉब्लेम्स, अनेक गोष्टींचा सामना करावाच लागणार आहे.
येस,
पण त्यासाठी तेवढं मनोबलही असणं आवश्यक आहे.
तुम्ही फक्त सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. तुम्ही त्याला आव्हान म्हणून घेताना तेव्हा तुमचा फोकस सोल्युशनकडे जातो.
हं. हं, हं.
जेव्हा तुम्ही दोष द्यायला जाता ना, तुमचा फोकस चुकांकडे जातो की जे बरोबर घडत नाही.
हं, हं, हं.
जिथे तुमची एनर्जी जाते ना, ती गोष्ट वाढत जाते. हे सायकोलॉजीचं प्रिन्सिपल आहे, आध्यात्मिकतेचं प्रिन्सिपल आहे. Where energy goes, thing grows.
हं, हं.
मग तुमची एनर्जी कशावर आहे, प्रॉब्लेमवर आहे की सोल्युशनवर आहे? एक सफल आणि असफल व्यक्तीमध्ये हाच फरक असतो.
हं, हं, हं.
असफल व्यक्ती असतं ते अपॉर्च्युनिटीमध्ये डिफिकल्टी शोधते आणि सफल व्यक्ती डिफिकल्टीमध्ये अपॉर्च्युनिटी शोधते.
हं. बरोबर आहे. हं, हं.
तुम्ही कसं बघता त्याच्याकडे आणि तुम्हाला पॉझिटिव्ह जर तुम्ही ठेवलात, पुन्हा पुन्हा ह्याला सेल्फ टॉक म्हणतात.
हं, हं.
तुमचं सेल्फ टॉक पॉझिटिव्ह राहायला पाहिजे.
ओके.
माझ्या आयुष्यातला मी अनुभव मी स्वतःकडे बघतो. मी माझी तर मार्कशीट दाखवतो. माझं 10वीपर्यंत शिक्षण मराठीत झालं. आई वडिलांची इच्छा होती डॉक्टर बनवायचं, म्हणून सायन्सला टाकलं. आता कॉलेजमध्ये गेलो आणि कळलं सगळे लेक्चर इंग्रजीमध्ये आहेत, काहीच समजत नव्हतं, सगळं डोक्यावरून जायचं, असा हात ठेवला तरी नाही जायचं आतमध्ये आणि ते काही कळतच नव्हतं.
हं, हं, हं. हं, हं. <chuckles>
आणि मग शेवटी व्हायचं ते झालं, 11वीला मला इंग्रजी विषयामध्ये 100पैकी 34 मार्क मिळाले, पास व्हायला 35.
म्हणजे पास पण नाही. <chuckles> 1 मार्क.
पण शिक्षकांना दया आली, त्यांनी एक ग्रेस मार्क देऊन ढकललं.
एक.
पण 12वीत गेल्यावर कळलं आता एकच वर्ष आहे आणि घरी कोणाला इंग्रजी येत नाही, मला इंग्रजी येत नाही, काय करायचं?
हं. हं.
मी तिथे दोष देऊ शकलो असतो परिसराला, अरे काय करू, आपलं नशीबच असं. काही जण नशिबाला दोष देतात, गरीब कुटुंबात घरी कोणाला इंग्रजी येत नाही, मग काय करायचं?
हं, हं.
तिथे निराश होऊ शकलो. मी म्हटलं नथिंग डुईंग, माझ्या कंट्रोलमध्ये काय आहे?
हं, हं.
मग मी खूप विचार केला, काही सुचत नव्हतं. मग कळलं की नाही, आपल्याला इंग्रजी समजून घ्यायला पाहिजे, कारण कोणत्याही विषयात हां स्वीकारलं, डिक्शनरी आणली मराठी टू इंग्लिश, म्हणजे मराठीत त्वरण म्हणतात, इंग्रजीत ॲक्सेलरेशन म्हणतात, असा एक एक शब्द पाठ करत गेलो.
हं. आव्हानाला स्वीकारलं त्या. हं. हं, हं. हं. हं, हं.
समजत नव्हतं एकदा वाचून, कारण ॲव्हरेज विद्यार्थी, असं पण नाही की आपण चांगले ॲव्हरेज किंवा ॲव्हरेजपेक्षा खाली म्हणता येईल.
हं.
मग एकदा वाचून लक्षात राहत नाही, दोनदा वाचून लक्षात नाही, तीनदा चारदा वाचल्यावर थोडं समजायला लागलं. मग तेवढं मेहनत मला करायचं आहे.
हं, हं.
मला एक कळलं की स्लो लर्नर असतात, हां, स्लो लर्नर, मीडियम लर्नर आणि फास्ट लर्नर.
हं, हं. परिश्रम तेवढं घ्यावा लागणार आहे. हं.
तर मी स्लो आणि मीडियमच्या मध्ये होतो. मग मला 4 वेळा वाचायचं. मी अगोदर 2 तास अभ्यास करायचो, थोडं वाढवलं 4 तास, 5 तास.
हं.
आणि टेम्पटेशन होते, मित्र यायचे अभ्यास करताना, क्या सचिन पढाई कर रहा है, चल घुमेंगे फिरेंगे, है ना, ऐश करेंगे.
हं, हं, हं. हं, हं, हं.
तर इच्छा व्हायची खेळायला जायचं, TV बघायचं. पण मग नंतर म्हणजे ते मी सांगतोय कशी मनाची अवस्था असते. आणि मग मी बघितलं, जर मी आता खेळायला गेलो किंवा आता मी केलं तर हे माझं आयुष्य जाऊ शकतं, कारण हे वर्ष पुन्हा येणार नाही.
येणार नाही. राइट.
हा विचार आणि मला मेहनत केली पाहिजे
हं, हं, हं.
हा विचार कुठेतरी मला पॉझिटिव्हिटीकडे घेऊन जात होता. आणि मग मी मेहनत केली, परमेश्वराची मदत, आईवडिलांचे आशीर्वाद आणि आपली मेहनत, मला 12वीला चांगले मार्क्स मिळाले. So I could get admission into medical.
Right. हं.
तर मला हे सांगायचं आहे की परिस्थिती असते, मी दोष देऊ शकलो असतो गरिबीला, आई वडिलांना इंग्रजी येत नाही, आपण मराठीत शिकलो, पण आता इंग्रजी ही माझं बलस्थान आहे.
बरोबर.
मी असं नाही म्हणत की इंग्रजी भाषा आहे सगळी महत्त्वाची आहे, नाही, मराठी भाषेत शिकलो याचा मला अभिमान आहे, कारण मातृभाषा आहे, ती चांगल्या प्रकारे व्यक्त होऊ शकतं.
हं, हं.
आता एक नवीन ट्रेंड येते आहे की लोक मराठीमध्ये शिक्षण घेत आहेत, कारण आज आम्हाला कळलं की मातृभाषा सगळ्यात महत्त्वाची आहे.
हं, हं.
तुम्ही चांगल्या प्रकारे व्यक्त होतात.
महत्वाची आहे. राइट. हं.
इंग्रजी एक भाषा म्हणून शिकायला हरकत नाही, इंग्रजीचा द्वेष नाही आहे, पण एक भाषा म्हणून शिकायला हरकत नाही.
हं, हं.
आता अस्खलित इंग्रजी आणि मराठी दोन्ही बोलता येतं.
हं, हं, हं.
संस्कृत पण नंतर थोडा अभ्यास करण्यात आला, भगवद्गीता स्टडी करायची होती म्हणून. तर मला असं सांगायचं की तुम्ही निराश होऊ नका, तुम्ही दृष्टिकोन सकारात्मक ठेवा, पॉझिटिव्ह राहा.
हं, हं, हं.
जरुरी नाही तुम्हाला प्रत्येक वेळेला.
आणि जर पॉझिटिव्ह राहिला तर म्हणजे व्यसनाकडं पण आपला कल जाणार नाही.
येस.
आपला जो प्रश्न होता की व्यसनाकडं जातात.
हां, तर म्हणून येस, म्हणून मुलांना हे समजायचं आणि हे फार महत्त्वाचं आहे.
हं. निगेटिव्हिटी आली की. हं.
कारण मी काय बघितलं आहे की चित्रपटाद्वारे आपले जे प्रोग्रामिंग झालेलं आहे की तुम्हाला फ्रस्ट्रेशन आलं, हां, सिगरेट ओढा, दुसरा पर्याय त्यांना दिसत नाही आहे.
की दारू घ्या, सिगरेट ओढा. हं. हं.
तर चांगल्या गोष्टींना हां, त्यांना तेच दिसतं आणि इंडस्ट्री त्याच्यासाठीच पुश करत राहते.
हर गम को धुएं में उड़ाता चला गया. हं. हं.
आणि ते म्हणतात इंडस्ट्रीवाले की आम्ही रिअलिस्टिक दाखवतो.
हं, हं.
अरे पण रिअलिस्टिक तुमच्याकडे डेटा आहे का?
इव्हन फक्त फिल्ममध्ये नाही, रेग्युलर लाईफमध्ये पण जेव्हा त्यांना बघतात ते, तेव्हा पण ते स्मोक करत असतील तर ते पण ते एक समोर ठेवतात.
हम्म. हां हां.
हं.
म्हणून आपण ह्या बिलीफ सिस्टीम, मी मेन येतोय बिलीफ सिस्टीमवर, ह्या बिलीफ सिस्टम मिथ्स जे असोसिएटेड आहे त्यांना आपण चॅलेंज केलं पाहिजे आणि रिअलिस्टिक म्हणजे वास्तविक वादी दृष्टिकोन ठेवला पाहिजे.
हं. हं. हं.
म्हणून मी त्या मुलाचं उदाहरण दिलं, माझं पण उदाहरण दिलं की आमच्यासमोर आव्हानं होते.
हं. म्हणजे व्यसनाच्या अनेक भ्रामक कल्पना आहे.
येस.
जसं तुम्ही म्हटलं की काही विद्यार्थी किंवा काही यूथ असं म्हणतात की थोडंसं एक सिगरेट ओढली तर काय होतं, एक दारूचा पेग घेतला तर काय होणार आहे.
हां हां. काय होतं?
पण हे एक एक करत कितीतरी होऊ शकतं आणि संपूर्ण आयुष्य त्यामध्ये नुकसान होऊ शकतं संपूर्ण आयुष्याचं.
हां. एकच प्याला हे मराठीतलं नाटक फार फेमस झालेलं आहे, है ना.
अच्छा.
इवन ह्या वेळेला पूर्ण विश्वामध्ये सगळ्यात मोठी संस्था जी व्यसनमुक्तीमध्ये काम करते त्याचं नाव आहे अल्कोहोल अनॉनिमस.
ओके.
तर ही अल्कोहोल अनॉनिमसची संकल्पना खूप चांगली आहे. तिचा इतिहास जर तुम्ही पाहिला तर दोन मित्र होते, अनेक वर्षानंतर ते भेटले. ते म्हणाले काय करायचं, चला आपण हॉटेलमध्ये दारू पिऊया म्हणून. ते दारू प्यायला एकत्र आले आणि खूप वर्षानंतर भेटलेले, तर लहानपणापासूनच्या सगळ्या गोष्टी ते बोलत राहिले. समोर दारूचे पॅक आहेत, पण त्यांनी त्याला हातच नाही लावला. बोलण्यामध्येच त्यांना एवढा आनंद मिळतो. त्यांनी रिअलाईज केलं काय आहे, एवढा वेळ झाला आपण दारूला स्पर्श गरज नाही पडले.
ओके. म्हणजे त्या आनंदासाठी त्या दारूची गरज नाहीये, कम्युनिकेशन मध्येच इतका आज इतक्या दिवसांनी भेटलोय तर.
हा, तर मग त्यांना कळलं की हे प्रिन्सिपल चांगलं आहे आणि मग त्यांनी या प्रिन्सिपलवरच काम करायला सुरुवात केलं. तर ह्यांच्या काय मीटिंग होतात वेगवेगळ्या शहरांमध्ये, ह्यांचं नेटवर्क फार आहे आणि लोक तिथे एकत्र येऊन फक्त आपल्या भावना व्यक्त करतात जसं आहे तसं.
हं, हं. हं, हं.
आणि जेव्हा आपण ऐकतो अरे ह्याला पण तोच प्रॉब्लेम आहे, मला पण तोच प्रॉब्लेम आहे, ते कुठेतरी एक एम्पथी मिळते, समवेदना, सहानुभूती है ना, हमदर्दीचा अनुभव होतो आणि मग ते दुःखावर थोडं असं फुंकर मारल्यासारखं होतं आणि हळूहळू ती शक्ती यायला लागते.
हं, हं. बरोबर. हं, हं. बरोबर.
तर मला असं सांगायचं आहे की तुम्ही मिथ्सला हँडल करा चांगल्या प्रकारे, आहे ना.
हं, हं.
परिस्थितीमध्ये तुमच्याकडे चॉईस असते कसा विचार करायचा, आणि तुमची चॉईस जर तुम्ही सकारात्मक ठेवली तर तुम्ही ह्या सगळ्या ज्या भ्रामक कल्पना आहेत ज्या ह्या वयामध्ये एकतर पुश केल्या जातात किंवा आपण जनरेट करतो आतून, तर त्यांना आपण दूर करू शकतो, त्यांना आपण आव्हान देऊ शकतो.
हं. हं, हं. तसं तुम्ही एक भ्रामक कल्पना सांगितलं की एक पेग घेतला तर काय होतं, अशा अजून अनेक भ्रामक कल्पना असतात.
हां, येस, एक पेकनी सुरुवात होते. मी अल्कोहोल अनॉनिमसबद्दल बोलत होतो, तर ते काय म्हणतात, रोज एक प्रार्थना सकाळी उठल्यावर.
हं, हं.
ते मोठं टार्गेट देत नाही, कारण जेव्हा तुम्ही मोठं टार्गेट देता ना तेव्हा ते टार्गेट बघून, लक्ष बघूनच हिंमत संपते.
हं.
ते म्हणतात सकाळी उठल्यावर एकच प्रार्थना करा की हे परमेश्वरा.
छोट्या छोट्या स्टेप्स. ओके. हं, हं.
त्यांची विशेष आहे 12 स्टेपमध्ये ते परमेश्वराला इन्व्होक करतात की हे परमेश्वरा, आमच्यामध्ये शक्ती नाही, तुझ्यामध्ये शक्ती आहे, तुझी शक्ती आमच्यामध्ये येऊ दे आणि फक्त आजच्या दिवस तुम्हाला वाचव.
हं, हं. Okay.
So target is for one day.
Only one day.
हा, आजचा दिवस माझा चांगला जाऊ दे आणि आजच्या दिवस तू मला या व्यसनांपासून वाचव.
हं.
आणि हे पुन्हा पुन्हा सांगावं लागतं, कारण ती परिस्थिती येताना सर टेन्शन येणार आहे, कोणीतरी अपमान करणार आहे, तुमचं नुकसान होणार आहे किंवा
हं, हं. ओके. म्हणजे जसं तुम्ही 2 एपिसोड पूर्वी एपिसोडमध्ये मागील तुम्ही हे घेतलं होतं मेडिटेशनमध्ये की एका तासामध्ये एकदा हे ॲफर्मेशन रिपीट करा, तसंच हे ह्यांना पुन्हा पुन्हा करावं लागेल.
येस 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 आणि हे काम करतं.
हं.
तर हा एक सोल्युशन मी सांगतोय की तुम्हाला रोज स्वतःशी बोलायचं आहे की आजचा दिवस हा माझा आहे, आज काही झालं तरी मी ह्या व्यसनाकडे जाणार की आणि हे वापरणार नाही, त्याच्याऐवजी मी हे करेन.
हं. हं, हं. हं, हं.
अल्टरनेटिव्ह पण द्या.
हं. ते खूप इम्पॉर्टंट आहे.
जाणार नाही सजेशन,
नुसतं नाही जाणार असं म्हणून चालणार नाही.
हां, नाही जाणार याच्यापेक्षा काय करणार हे महत्त्वाचं आहे. म्हणजे नाही जाणार हे पण निगेटिव्ह सजेशन झालं, त्याला आपण पॉझिटिव्हमध्ये घे की आज मी स्वतःला दूर ठेवणार आणि आज मी चांगल्या व्यक्तींचा सहवास करणार.
हं. बरोबर आहे. हं.
मला एकदम असं एकटं वाटलं, मी कोणाला तरी फोन करेन किंवा काही लोकांच्या कंपनीमध्ये राहीन.
हं, हं.
जसं ब्रह्माकुमारीमध्ये आल्यावर व्यसन कसं सुटतं, तर मी बघितलं की ब्रह्माकुमारीमध्ये आता लाखो भाई बहिणी आहेत आणि हजारो सेंटर आहेत.
हं.
तुम्ही जसं सेंटरवर येता ब्रह्माकुमारी, तिथे एक पॉझिटिव्ह ॲटमॉस्फिअर मिळतं तुम्हाला.
बरोबर.
कोणी व्यसन करत नाही, मेडिटेशन करणारे आहेत, सकारात्मक विचार आहेत, परमेश्वराबरोबर
हं, हं. आणि तुम्ही बोलता बोलता म्हटलं होतं की अनेक ब्रह्माकुमार भाऊ बहिणी अशा पण आहेत जे पूर्वी खूप व्यसन करत होते आणि सडनली त्यांनी हे मेडिटेशनचा अभ्यास केला, हळूहळू सुटत गेली व्यसनं त्यांची.
व्यसन करायचं. येस, मेडिटेशनने व्यसनं सुटण्याची भरपूर कारणं आहेत, फार मोठा एपिसोड त्याच्यावर होऊ शकतो.
हं.
पण मला इथे सांगायचं की कंपनी त्यांना पॉझिटिव्ह मिळते सेंटरवर आल्यावर, ते एक पॉझिटिव्ह कंपनीचा पण इफेक्ट होतो.
हं, हं. हं. हं, हं.
असं म्हणतात की a man is known by the company he or she keeps.
हं. बरोबर.
तुमचा संघ काय आहे मला सांगितलं ना, तर तुम्ही कशा प्रकारचे व्यक्ती आहे मी सांगू शकतो.
कसं आहे? एक्झॅक्टली. हं.
जर तुमचा कंपनी किंवा संघच चुकीच्या लोकांशी आहे, मग तसेच विचार तुम्हाला प्रभावित करणार. तुम्ही जर पुन्हा पुन्हा चित्रपटामध्ये तेच बघताय की दारू प्यायला पाहिजे, सिगरेट प्यायला पाहिजे, मग तुम्हाला ते नॅचरल वाटायला लागतं
हं, हं, हं. अट्रॅक्ट होतं ना त्यांनी माणूस. हं.
आणि तुम्हाला त्यात काही चुकीचं आहे असं वाटतच नाही आहे.
चुकीचं वाटत नाही. एक्झॅक्टली.
सगळे घेतात, मग मी घेतलं तर काय झालं असं, मग तुम्ही स्वतःला जस्टिफाय करता, हे तर चालतं.
हं. हं.
हे चालतं नाही आहे, हे नॉर्मल नाही आहे, नॅचरल नाही आहे, हे नॅचरल इंडस्ट्रीने पुश केलेलं आहे.
हं, हं. केलेलं आहे. राईट.
आपल्या भारतामध्ये असं म्हणतात, आता मला पण भरपूर बिलीफ सिस्टीममध्ये म्हणतात की देवी देवता आहे पण दारू पिते, ते सुराप्राशन करायचे.
हं. हं, हं, हं.
I am sorry to say, हा चुकीचा इंटरप्रिटेशन आहे.
बरोबर आहे.
ऋग्वेदामध्ये जे वर्णन आहे ना सोमरस, ते म्हणतात देवी देवता सोमरस घ्यायचे.
हं, हं.
तर मला या प्लॅटफॉर्मवर सांगायचं आहे की सोमरस हे शक्ती वाढवणारं पेय आहे, ती दारू नाही आहे.
हं, हं, हं.
कारण दारू पिल्यावर झोप येते, सिडेशन येतं, तसं नाही आहे, उत्तेजना वाढवणार आहे. त्यामुळे सोमरस ही दारू नाही आहे. चुकीचं जसं टाकलेलं, जसं कृष्णाबद्दल सांगितलं आहे की त्याने गोपींचे कपडे, वस्त्र, मग हा अपमान आहे.
चोरले. हं.
मला असं वाटतं ही ग्लानी आहे.
हं, हं.
त्याचा खरा अर्थ असा आहे की परमात्म्याने शरीराला पण वस्त्र म्हटलेलं आहे भगवद्गीतेने, आणि हे शरीर भान आहे ना, भान आणि अभिमान, ह्याच्यामुळे निगेटिव्हिटी येते.
हं.
तर परमात्म्याने आपल्याला देहभानरूपी वस्त्रातून बाहेर काढलं, त्यांनी हे देहभानरूपी वस्त्र चोरलेलं आहे.
हं, हं. खूप सुंदर अर्थ आहे हा तर.
हा अर्थ आहे तिथे. पण हे आपल्याला युथला सांगायचं आहे की ते कपडे तसे नाही उचलले, हे शरीर एक वस्त्र आहे, पण हा गुह्य अर्थ हे कोण सांगत नाही.
हं. हं, हं, हं.
आणि मग आपण तोच अर्थ स्थूल अर्थ घेतो. अशाच प्रकारे हा सोमरस ही दारू नाही आहे, हे टॉनिक आहे सोमरस, आणि जडीबुटीपासून बनलेलं आहे ते, ठीक आहे ना.
ओके. बनवलंय.
तर ते शक्ती देणार आहे, शक्ती घालवणार नाही आहे.
हे पण चुकीचे कल्पनाच आहे त्या पण.
ही भ्रामक कल्पना आहे.
हं.
जसं आपण बघितलं की वाईनमध्ये हार्टसाठी चांगली असते, तर त्यामुळे त्याला प्रपोगेट केलं की वाईन प्या, वाईन प्या, वाईन प्या, हार्टसाठी चांगलं आहे. आणि हे प्रिन्सिपल कसं वापरतात हे लोक फार हुशार असतात इंडस्ट्रीवाले. जसं हिटलरने पुन्हा पुन्हा खोटा प्रचार केला आहे ना, जेव्हा तुम्ही एखादी खोटी गोष्ट पुन्हा पुन्हा बोलताना काही वर्षांनी ते खरी वाटायला लागते.
हं, हं. बरोबर, राइट. हं.
त्यामुळे अनेक वर्षाचा हा प्रचार असतो.
हं, हं.
त्यामुळे पुन्हा पुन्हा एखाद्या गोष्टी हॅमर केल्या जाणं, तिथे ॲडव्हर्टाइजमेंट जिंकते. कारण तुम्ही बोर्ड बघता, सगळीकडे बोर्ड दिसतायत, अरे तो हिरो घेतोय, हे फिल्ममध्ये घेतायत, हा घेतोय, तो घेताय, स्टेटसवाले घेतात, त्यामुळे हे चांगलं आहे.
हं, हं. हं, हं, हं. असं पण एक पण अजून एक भ्रामक कल्पना ऐकली की खोकला खूप येतोय किंवा थंडी वाजते तर बियर किंवा वाईन घ्या म्हणजे जरा बरं वाटेल.
हां हां, It's a myth, फार मोठं मिथ आहे.
हं. हं.
अल्कोहोलवर, मिथवर आपण वेगळं प्रकरण घेऊ शकतो.
हं, हं.
मी काश्मीरला गेलेलो.
हं, हं.
काश्मीरमध्ये थंडी, बर्फ आणि तिथे जवानांसाठी सेशन घ्यायला, तर बर्फामध्ये मी एक जवान असा बंदूक घेऊन उभा बघितला.
हं, हं. हं.
आता मला माहिती आहे की आर्मीवाल्यांना रम दिली जाते आणि त्यांचा कोटा असतं, तर मी मुद्दामून विचारलं कैसा है, तो बोला अच्छा है.
हं, हं. हं, हं.
बोला आपको ठंडी नहीं लगती? तो बोला नहीं, अभी आदत हो गई. मैंने कहा फिर बॉडी को गर्म करने के लिए आप कुछ तो लेते होंगे.
हं, हं, हं.
<laughs> तो बोला नहीं भाई साहब, मेरा 30 साल सर्विस हुआ, मैंने आज तक हाथ नहीं लगाया.
हं, हं, हं. म्हणजे असे पण जवान आहेत ना मग?
येस, मी त्यांना विचारलं की थंडी नाही लगते?
ही एक भ्रामक कल्पनाच आहे.
बोला नाही सर, माइंड गेम आहे.
हं.
म्हणे मला आश्चर्य वाटलं, कारण मी कापतोय त्या थंडीमध्ये.
राइट वर्ड आहे. It's a mind game only.
हा, त्यांनी ते सरळ सांगितलं.
हं.
मी म्हटलं आप अकेले होंगे? बोला नहीं, मेरे जैसे और भी लोग हैं जिन्होंने कभी हाथ नहीं लगाया शराब को.
बहुत है. हं.
तर मला हे सांगायचं आहे आणि आता सायंटिफिकली सांगतो की जे लोक म्हणतात गरम होतं, ही पण मिथ आहे सायंटिफिकली.
हं, हं. ओके.
जेव्हा तुम्ही दारू घेता तर आपल्या शरीरामध्ये ना रक्तवाहिन्या असतात, त्या थोड्या विस्फारल्या जातात.
हं, हं, हं.
रक्तवाहिन्या थोड्या डायलेट होतात, विस्फारल्या जातात, त्यामुळे ते ब्लड आलं तिथे तर असं लाल होतं आणि आपल्याला टेम्पररी वाटतं की गरम झालं आहे, पण ती हीट त्या डायलेट झाल्यावर शरीराच्या बाहेर फेकली जाते आणि शरीर थंड पडतं.
हं. गरम झाल्यासारखं. हं.
त्यामुळे दारूने शरीराची गरमी वाढते हे मिथ आहे.
ओके.
दारूनी नाही गरमी. जसं लोक गरमीमध्ये कोल्ड्रिंक पितात, हे पण मिथ आहे.
हं, हं, हं.
गरमीमध्ये तुम्हाला ॲक्च्युली गरम पेय प्यायला पाहिजे, हां, तर बॉडी थंड होणार.
ओके. हं, हं.
पण हे मिथ आहे, हे सायन्स आहे.
हं, हं.
लोकांना सांगितलं पाहिजे की दारूने शरीराचं तापमान वाढत नाही, ते सायकॉलॉजिकल आहे.
हं, हं, हं.
टेम्पररी ते ब्लड वेसल्स, रक्तवाहिन्या डायलेट झाल्यामुळे तुम्हाला गरम वाटतं. आणि सगळे दारू पित नाही, कारण जर असं होत असेल तर सगळ्यांनी प्यायला पाहिजे.
हं, हं.
मी तुम्हाला आर्मीचं उदाहरण दिलं, बर्फामध्ये उभे असलेल्या व्यक्ती. त्यामुळे हे मिथ आहेत आणि हे मिथ रियालिटी नाही आहे, वास्तविकता नाही, या भ्रम आहे आपल्या मनाचं.
हं, हं.
आणि जे तुम्ही सर्दी खोकला सांगलं त्याच्यावर पण मी सांगतो, एक ब्रँडी मिळते, डॉक्टर्स ब्रँडी नाव, आणि माझ्याकडे एक आला, ते म्हणाले सर सर्दी खोकला झाले ना, आम्ही 2 चमचे घेतो, सगळं कफ पातळ निघून जातं.
हं, हं. हां, येस. हं, हं, हं.
म्हणलं व्हेरी गुड, खूप छान आहे, तुमच्या बायका मुलांना पण द्या, टॉनिक आहे.
त्यांना नाही देणार.
हा, तर हे कळायला पाहिजे की हे नाही आहे, औषध नाही आहे. तुम्हाला वाटतं फायदा आहे तर नुकसान पण तेवढंच आहे. Please understand that. तुम्ही सर्दी खोकल्यासाठी हे द्याल, तुम्हाला सवय लागली तर पुढचं जे नुकसान आहे त्याला तुम्ही हँडल नाही करू शकत.
बरोबर.
तर हे मिथ आहे. तर अशा भरपूर मिथ्स व्यसनांच्या चारी बाजूला फिरत असतात. तर आज आपण पाहिलं की दारू पिल्याने शरीरचं तापमान वाढतं, हे मिथ आहे, ठीक आहे ना. अशाच प्रकारच्या भरपूर काही मिथ्स आहे, आपण टप्प्याटप्प्याने त्यांना टच करू. तर ह्या मिथला आपण सायंटिफिकली, रिअलिस्टिकली ओळखून परिस्थितीमध्ये कारणं न देता आपण परिस्थितीचा सामना करून आपली शक्ती वाढवली पाहिजे, संग चांगला ठेवला पाहिजे. जसं ब्रह्माकुमारीमध्ये मेडिटेशन शिकवतात, सकारात्मक चिंतन, तर आपण कुठल्याही डिफिकल्ट परिस्थितीमध्ये व्यसनांचा आधार न घेता आपला दृष्टिकोन सकारात्मक ठेवला तर आपण परिस्थितीमध्ये विजय आणि आयुष्यात खूप पुढे येऊ शकतो.
सकारात्मक ठेवलं. आज तुम्ही खूप सुंदर असं सांगितलं की आव्हान हे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असणार आहे, त्याला सामोरं जाण्यासाठी मेडिटेशन हा एक पर्याय आहे. सकारात्मक दृष्टिकोन ठेवणं हा खूप पॉझिटिव्ह ॲटिट्यूड ठेवणं हा खूप महत्त्वाचा भाग आहे. हा जर असेल तर नक्कीच व्यसनाच्या अधीन होणार नाही. आजच्या सर्व चर्चेबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्कार.
ओम शांती.
दर्शको हो, Dr. Sachin हे अतिशय अनुभवी असं व्यक्तिमत्व आपल्याला रोज एक एक एपिसोडमधनं आपले जे मिथ्स आहेत किंवा व्यसनाविषयी ज्या काही भ्रामक कल्पना आहेत ते क्लिअर करत आहात. त्यामुळं प्लीज सगळेजण जागरूक व्हा. व्यसन केल्यामुळं एक नवीन चेतना किंवा नवीन जागृती येणार नाही आहे, तर अजूनही अधोगतीकडं आपण जाणार आहोत. त्यामुळे ह्या भ्रामक कल्पना डोक्यातून काढून टाका आणि अतिशय सुंदर सुखी जीवन व्यसनाधीन न होता तुम्ही जगू शकता हे समजून घ्या. तुमचे ह्याच्याविषयी व्यसन आणि व्यसनाच्या संबंधित काही प्रश्न असतील, काही क्युरीज असतील तर आमचे कॉन्टॅक्ट डिटेल्स तुम्हाला स्क्रीनवर दाखवली जाणार आहेत. त्या ईमेलवर किंवा त्या फोन नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता. पुढील भागामध्ये पुन्हा भेटूया, तोपर्यंत नमस्कार.